हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने केली जाणारी अचूक प्रमाणात अशी खुसखुशीत अशी करंजी. दिवाळी फराळामध्ये सगळ्यांना आवडणारी ही करंजी एकदम म्हणजे क्रिस्पी आणि खुसखुशीत होणारी, टम्म फुगलेली आणि एकसारख्या रंगावर तळली जाणारी. तुम्ही बघू शकता इथे मी तुम्हाला एक प्रेस करून दाखवली, एवढी खुसखुशीत झाली ना तिची एकदम अशी तुकडे तुकडे होऊन गेले. तर आता करंजी बनवण्यासाठी ना इथे मी ना मैद्याचाच वापर करणार आहेत. तर इथे दोन वाटी मी ना मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी रवा टाकणार नाही आहेत, फक्त मैद्याच्याच बनवणार आहेत. तर तुम्ही बघू शकता दोन वाटी मैदा घेतला, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं. तर इथे ना एक वाटी ना सॉरी एक चमचा आहेत ना मस्त आहेत ना पिठी साखर टाकायची आहे, कारण त्याने ना ज्या आपली करंजी आहेत ना त्याचं वरचं कोटेड असतं ना त्याला कलर इतका छान येतात, कारण ते जेव्हा साखर येत ना त्याच्यामध्ये मेल्ट होते ना तर कॅरे कॅरमलाइज होऊन येत ना त्याचा कलर खूप छान येतो. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर आता येत ना आपली करंजी खुसखुशीत होण्यासाठी येत ना मी इथे तेलाचं मोहन करणार आहेत. तर इथे दोन चमचे आहेत ना मी तेल घेतलेले मोठे, तर ते छान असे कडकडीत येत ना गरम करून घ्यायचे. त्यानंतर येत ना जे आपण मैदा घेतलेले आहेत ना त्यावर येत ना हे तेलाचं मोहन गरम गरम टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आधी मी इथे व्यवस्थित मिक्स केलं, त्यानंतर येत ना हे तेलाचं मोहन येत ना डायरेक्टली त्या पिठावर टाकले, एकदम म्हणजे ते पीठसुद्धा हे होऊन गेलं. तर इथे येत ना आता काय करायचं माहिती आहे का, चमच्याच्या साहाय्याने येत ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण तेलाचं मोहन गरम असल्याने हाताला चटके लागण्याची शक्यता असते. त्यामुळे येत ना कधी पण चमच्याचाच वापर करायचा. थोडं गार झाल्यानंतर येत ना हाताने येत ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून येत ना एकसारखं म्हणजे तेलाचं मोहन सगळ्या पिठाला व्यवस्थित मिक्स होईल. तर तुम्ही बघू शकता आता येत ना मी काय करते व्यवस्थित असं मिक्स करून घेते याला, म्हणजे कसं सगळं व्यवस्थित एकसारखं होऊन जाईल. हे ना असं छान असं बाइंडिंग झालं पाहिजे, जेणेकरून आपले इथं ना करंजी एकदम खुसखुशीत आणि क्रिस्पी होते. म्हणजे खाता क्षणी येत ना एकदम असं त्याचे येत ना अशी खारीसारखे येत ना क्रंच लागते. तर इथे बघू शकता याची बाइंडिंगसुद्धा व्यवस्थित छान झालेली. त्यानंतर काय करायचं माहिती आहे का, हे एकदा व्यवस्थित मिक्स झालं ना तर पाणी घ्यायचं. एका वेळेस पाणी टाकायचं नाही, कारण थोडं थोडं करून टाकायचं. मैद्याला जास्त पाणी मळण्यासाठी लागत नाही, तर थोडं थोडं करून येत ना पाणी व्यवस्थित टाकायचं. आणि जेणेकरून येत ना म्हणजे आपलं जे आपण करंजीसाठी वरचं ते आवरण बनवणार आहेत ना तर त्याच्यासाठी येत ना एकदम सॉफ्ट कणिक मळावायची आहे. जशी आपण चपातीसाठी बनवतो ना तशीच बनवायची, पण थोडीशी येत ना मऊ बनवायची आहे, कारण येत ना पाणी एकाच वेळेस टाकलं ना तर ती खूपच पातळ होण्याची शक्यता राहते. त्यामुळे येत ना थोडं थोडं टाकायचं. आणि हे कणिक जास्त येत ना घट्ट पण नाही करायची. जर आपण घट्ट केली ना तर त्याच्यावरलं ते आवरण आहे ना ते कडक होतं आणि ते खायला पण चांगले लागत नाही. पातळ बनवली ना अशी मीडियम साईज म्हणजे ठेवायची, खूप जास्त पातळ केली तर ती फुटण्याची शक्यता राहते. त्यामुळे ना अशी नॉर्मल साईज राहून द्यायची, जेणेकरून येत ना आपली करंजी फुटणार नाही आणि व्यवस्थित येत ना छान पण होईल. तर तुम्ही बघू शकता इथे आपली कणिक मळून झालेली आहेत. तर अशा प्रकारे मी मळून घेतली आणि दहा पन दहा ते पंधरा मिनिटांसाठी अशीच ठेवले. तर इथे आहेत ना मी आता सारण बनवून घेणार आहे. तर सारण बनवण्यासाठी आहेत ना मी इथे दोन मोठे चमचे आहेत ना तूप घेतलेले आहेत. तर ते छान असं व्यवस्थित मेल्ट होऊन द्यायचं. त्यानंतर एक चमचा आहेत ना मी इथे खसखस घेतलेली, ती छान व्यवस्थित आहेत ना तुपामध्ये फुलून द्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर इथे आहेत ना मी अर्धी वाटी आहेत ना ड्रायफ्रूट घेतलेले, तर तुम्हाला जे आवडेल ना ते तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी काजू बदाम घेतलेले आणि ते छान आहेत ना व्यवस्थित रोस्ट होऊन द्यायचे आहेत. तर इथे आहेत ना तुम्ही बघू शकता ते छान तेलामध्ये आहेत ना व्यवस्थित हे होऊ राहिलेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कसे खूप डागल्या पण जाऊन द्यायचे नाही. त्यानंतर आता आहेत ना एक वाटी आहेत ना याच्यासाठी सारण बनवण्यासाठी मी इथे रवा घेतलेला आहे. तर इथे रवा भाजण्याची एक काळजी घ्यायची. तर रवा आहेत ना कधी पण आहेत ना कमी फ्लेमवर भाजायचा आहे आणि ना मला हा रवा भाजण्यासाठी आहेत ना आठ ते दहा मिनिट लागलेले, कारण जेवढा आपण रवा खरपूस भाजेल ना तर तेवढी आपली करंजीसुद्धा आहेत ना म्हणजे खाण्यासाठी आहेत ना चविष्ट लागेल. कारण रवा आहेत ना कच्चापणा असला ना मग ती खाण्या खायला आहेत ना व्यवस्थित लागत नाही आणि ती कच्ची कच्ची अशी वे लागते. तर इथे आहेत ना रवा व्यवस्थित छान भाजून घ्यायचा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि सतत हलवत राहायचं, जेणेकरून आपला रवा आहेत ना एकसारख्या प्रमाणामध्ये सारखा भाजला जाईल. आणि आता आहेत ना काय करायचं माहिती आहे का, गॅसची फ्लेम आहेत ना तुम्ही नॉर्मलच राहू द्या, कारण आहेत ना मग ते डागण्याची शक्यता राहते. मधून मधून हलवत राहा व्यवस्थित, म्हणजे जे जेणेकरून आहेत ना रवा छान फुलेल पण आणि व्यवस्थित त्याला एकसारखा कलर येईल. तर इथे तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी आहेत ना रवा फुलला आहे आणि त्याचा कलर देखील चेंज झालेला आहे. या करंज्या आहेत ना बनवायला अतिशय सोपं आहे, अगदी म्हणजे आहेत ना खायला पण इतक्या चविष्ट लागतात ना आणि कुरकुरीत तर अगदी हो छान होतात. तर तुम्ही बघू शकता इथे आहेत ना माझा आहेत ना रवा छान प्रकारे असा आहेत ना भाजला गेलेला आहे आणि इथनं हा रवा जास्त एकदम डार्क ब्राऊन पण होऊ नाही द्यायचा, छान फुलला का हलकासा ब्राऊन कलर आला का लगेच आपण काढून घेणार आहोत. तर आता इथे ना रवा काढण्यासाठी ना मोठे आहेत ना भांडं घ्यायचं आहे, कारण आपल्याला ना रवा थंड होण्यासाठी ठेवायचा आहे, जेणेकरून आहेत ना आपण याच्यामध्ये पिठी साखर टाकणार आहेत तर ते लवकर मेल्ट हो म्हणजे होणार नाही याची काळजी घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता मी आहेत ना रवा काढून घेतला आणि त्याला आहेत ना असं स्प्रेड करून घ्यायचं, जेणेकरून लवकर आहेत ना रवा थंड होईल. आता आहेत ना काय करायचं माहिती का, मी इथे एक वाटी आहेत ना खोबरं किसून घेतलेले, ते देखील आपल्याला भाजून घ्यायचे. ते देखील आहेत ना म्हणजे करंजीमध्ये टाकले ना तर खूप छान क्रंचनेस येतो त्या खोबऱ्यामुळे. तर इथे आहेत ना मी बारीक किसणीने किसून घेतलेले. तर इथे आहेत ना खोबरं भाजण्यासाठी आहेत ना एक ते दोन मिनिट लागलं, कारण आहेत ना खोबरं भाजायला आहेत ना जादा वेळ लागत नाही आणि छान असं आहेत ना ते एकसारख्या रंगावर भाजून घ्यायचं आणि खूप डागून पण नाही द्यायचं. व्यवस्थित भाजलं का मग काय म्हणजे क कडसर लागेल ते जर जास्तच हे झालं तर. तर छान असं व्यवस्थित मी आहेत ना खोबरं देखील आहेत ना भाजून घेतलं. तर याला आहेत ना देखील आहेत ना कमीच फ्लेमवर भाजायचं, कारण आहेत ना खोबरं डागण्याची शक्यता जास्त असते.
तर तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही इथनं स्पेशल खोबऱ्याच्या देखील करू शकता. पण येत ना ते कसं होतं, खोबरं एका साईडला होतं आणि ते आवरण एका साईडला होतं, त्यामुळे येत ना हे दोन्ही जर हे केलं ना त्याची बाइंडिंग छान होते आणि ते छान व्यवस्थित मिक्स होतं आणि एकसारख्या प्रमाणामध्ये म्हणजे काठोकाठ व्यवस्थित भरल्या देखील जातं. तर आता येत ना खोबरं भाजून झालं, त्यानंतर मी येत ना रव्याच्या सारणामध्ये येत ना खोबरं टाकून घेतलं आणि ते देखील येत ना दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि ते थंड होण्यासाठी ठेवायचे आहेत. तर येत ना रव्याच्या आणि खोबऱ्याच्या करंज्या आहेत ना खूप छान लागतात. काही जण आहेत ना इथे सा मी साखर टाकणार आहेत ना तर काही आहेत ना गुळाचं पाणी करून येत ना त्याच्यामध्ये हा रवा भिजवला जातं, ते पण येत ना खूप छान लागतं, त्याला सांजोऱ्या म्हणतात. पण या नक्की करंजी तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा, एकदम छान आणि क्रिस्पी होईल. तर इथे बघू शकतात तर आपल्या इथनं रवा आणि नारळ इथनं व्यवस्थित छान मिक्स झालं. तर आता इथनं हे काय करायचं, व्यवस्थित असं इथनं स्प्रेड करून घ्यायचं जेणेकरून इथनं आपलं सारण लवकर थंड होईल. तर इथे ना मी आठ ते दहा मिनिटसाठी इथनं थंड होण्यासाठी ठेवलं. त्यानंतर इथनं एक वाटी इथनं याच्यामध्ये पिठी साखर टाकली, ती देखील इथनं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची जेणेकरून इथनं ते एकसारख्या प्रमाणामध्ये सगळ्याकडे मिक्स झा होईल. तर इथे व्यवस्थित आहेत ना मी असं मिक्स करून घेतलेले आहेत. आता काही जण काय करतात नुसते फक्त आहेत ना स्पेशल खोबऱ्याच्या पण बनवतात. तर त्या आहेत ना कसं होतं माहिती का, नंतर आपण तळल्यानंतर त्याचा आहेत ना खोबऱ्याचा आणि साखरेचा आहेत ना असा गोळा तयार होतो आणि ते आहेत ना असं भाजतो मध्ये. तर त्याच्यापेक्षा आहेत ना तुम्ही हे नक्की ट्राय करा, बनवायला पण सोपं आहे आणि अतिशय म्हणजे आहेत ना खायला पण इतकी खमंग आणि छान लागते ना, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या इथनं करंजीसाठीचं जे सारण आहेत ना ते तयार झालेलं आहे. तर आपण इथनं लगेच इथनं करंजी बनवायला घेणार आहेत. तर हे सारण या प्रकारे असं व्यवस्थित येत ना असं स्प्रेड करून ठेवायचं. पिठी साखर टाकल्यानंतर आपण पिठी साखर येत ना जेव्हा रवा आणि खोबरं थंड झाल्यानंतरच टाकायचं, नाही तर ती साखर पूर्ण ओली ओली होईल. तर आता इथे ना आपलं कणिक बघू शकता तुम्ही, कणिक छान अशी आहेत ना आठ ते दहा मिनिटासाठी आहेत ना आपण ठेवलेली होती झाकून. त्यानंतर येत ना तिला एकदा येत ना छान व्यवस्थित मिक्स करून म्हणजे मळून घ्यायचं आहेत, कारण ती आठ ते दहा मिनिट आपण ठेवलेली होती त्यामुळे येत ना ती एकदम सॉफ्ट होऊन जाते. तर कधी पण येत ना करंजी बनवण्यासाठी एकदम सॉफ्ट येत ना हे बनवायचं पिठाचा उंडा. तर येत ना तर आता काय करायचं माहिती आहे, त्यातल्या येत ना एक छोटा येत ना पाट काढून घ्यायचा, त्याच्या येत ना आता आपण छोट्या छोट्या येत ना लाट्या बनवणार आहोत. तर आता येत ना हे असं येत ना असं व्यवस्थित येत ना वळून घ्यायचं. त्यानंतर येत ना चाकूच्या साहाय्याने येत ना एकसारख्या आकारामध्ये येत ना त्या कट करून घ्यायच्या आहेत. कारण येत ना जसे म्हणजे एकसारख्या आकारात केले ना मग आपल्याला करंजी लाटायला येत ना टाईम पण नाही लागत. एका वेळेस येत ना ॲट अ टाईम लाटून घ्यायच्या, म्हणजे पाच ते सहा येत ना एका वेळेस लाटून घ्यायच्या, जेणेकरून येत ना आपला टाईम पण वाचेल आणि लवकर पण होईल. तर इथे बघू शकता असे छोटेच घ्यायचे, जास्त मोठे नाही घ्यायचे, कारण येत ना आपल्याला करंजी छोट्या छोट्या बनवायच्या राहतात, त्यामुळे छोट्या छोट्या छान वाटतात. आणि लाटायला पण लाटताना ना खूप येत ना जाड नको आहेत, मीडियम म्हणजे पातळच पाहिजे आहेत, खूप पण पातळ नको आहेत, थोड्याशा थिकनेस हवी आहेत त्याला. तर इथे बघू शकता माझे लाटे तयार झालेले आहेत. त्यानंतर येत ना एक एक करून येत ना असे लाटे लाटून घ्यायचे आहेत. तर मी इथे लाटू लाटे लाटून घेते आता आणि छान व्यवस्थित येत ना पातळ लाटायचे आहेत, एकसारख्या आकारात लाटायचे आणि व्यवस्थित येत ना त्याला पीठ लावून आणि मस्त हे करून घ्यायचं. ही करंजी बनवायला येत ना अगदी सोपी आहे आणि येत ना तुम्ही नक्की घरी ट्राय करा. बाहेरच्या अन्नापेक्षा येत ना बाहेर बऱ्याच ठिक बऱ्याच ठिकाणी एवढे स्टॉल लागलेले, त्याच्यापेक्षा जेवढं आपण घरी बनवू शकतो ना तेवढंच आपल्या शरीरासाठी हेल्दी पण असतं आणि घरची चव ती चवच असते आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ राहत नाही. त्यामुळे ना तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्याच टिप्स समजतील आणि व्यवस्थित तुमच्या करंज्या देखील खुसखुशीत आणि एकदम टेस्टी होतील, क्रिस्पी खारीसारख्या मस्त होतील. तर इथे बघू शकता मी एक लाटून घेतली, त्याचप्रकारे येत ना दुसरी लाटून घेतली. हे पानं आहेत म्हणजे जेवढे लाटायला येत ना जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे येत ना लवकर लवकर लाटून घ्यायच्या आणि नंतर लगेच येत ना म्हणजे चार पाच लाटून झाल्या का लगेच भरायला घ्यायच्या. म्हणजे एका वेळेत ना तुम्ही एकले असेल ना तर लवकर म्हणजे ही प्रोसेस लवकर होईल आणि तुम्हाला टाईम पण कमी लागेल. तर अशा प्रकारे आहेत ना मी अशी लाटून घेतले. तर बघू शकता इतके पातळ म्हणजे आहेत. त्यानंतर मी आहेत ना करंजी बनवण्यासाठी आहेत ना इथे आहेत ना आता साचा घेतलेला आहे. तर साच्याला आहेत ना असं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून आहेत ना आपली करंजी त्याला लटकणार नाही आणि छान व्यवस्थित निघल्या जाईल. तर साच्याला एकसारख्या प्रमाणात सगळीकडून येत ना असं तेलाचा हात लावून घ्यायचा आणि व्यवस्थित त्याच्यावर टाकून घ्यायची. तर या प्रकारे आहेत ना अशी स्प्रेड करून घ्यायची व्यवस्थित, म्हणजे कसं तर एकसारख्याच प्रमाणामध्ये येत ना ती व्यवस्थित बसल्या पण जाते आणि करंजी पण आपली छान होते. तर इथे आहेत ना मी दोन चमचे सारण टाकणार आहे. जेवढं सारण टाकू ना तेवढी आपली करंजी देखील येत ना छान होते आणि ती ना शेवट म्हणजे काठापर्यंत येत ना ती छान भरल्या पण जाते आणि व्यवस्थित मिक्स पण होते. तर इथे बघू शकता मी इथनं छान त्याच्यामध्ये सारण टाकून घेतलं आणि ज्याची ती कडा असते ना तर तुम्ही तेल दूध किंवा पाण्याने येत ना तर तिला येत ना छान असं येत ना कडाने लावून घ्यायचे दूध किंवा पाणी आणि त्याला येत ना नंतर अशी पलटून घ्यायची, म्हणजे जेणेकरून आपली करंजी पॅक होईल. त्यानंतर असे साचा आहेत ना असा हलक्या हाताने प्रेस करायचा आहे, ते ऑटोमॅटिक कट होते व्यवस्थित, कारण त्याला कडा पण एवढं छान आहे आणि डिझाईन पण खूप छान येते. तर तुम्ही बघू शकता आपली करंजी इथे तयार झालेली आहे. मी ना हलक्या हाताने इथून काढून घ्यायची, जेणेकरून ती तुटणार नाही, फुटणार नाही. तर अशा प्रकारे आपली करंजी तयार झालेली. तर मी अशाच प्रकारे आहेत ना सगळ्या करंज्या अशा बनवून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता आहेत ना तेल गरम करायला ठेवायचं कढईमध्ये आणि शक्यतो आहेत ना जास्त तेल ठेवायचं, म्हणजे जेणेकरून येत ना एक ॲट अ टाईम येत ना बऱ्यापैकी म्हणजे करंज्या तळल्या पण जातात. तर इथे आहेत ना मी सूर्यफूल तेलाचा वापर केलेला आहे.
काही जण आहेत ना हे तुपामध्ये त देखील तळू शकतात, पण इथे आहेत ना मी तेलाचाच वापर केलेला आहे. तेल जास्त गरम करायचं नाही, मिडियमच होऊन द्यायचं गरम आणि त्यानंतर आपल्या करंज्या सोडायला घ्यायची. कारण जास्त कडक झालं तेल तर आपल्या त्या म्हणजे करंज्या ज्या असतात ना त्या आहेत ना जास्त म्हणजे एकाच वेळेस आहे ना कलर एकदम डार्क होऊन जातो आणि ना त्या आतमध्ये आहेत ना शिजल्या जात नाही व्यवस्थित. तर अशा प्रकारे आहेत ना व्यवस्थित आहेत ना हलक्या हाताने सोडायच्या, जेणेकरून आपल्या करंज्या फुटणार नाही, तुटणार नाही आणि फुटल्या तर सगळं तेल खराब पण होतं आणि करंजी देखील आपली खराब होऊ शकते. त्यामुळे येत ना इथे तळताना ना व्यवस्थित काळजी घ्यायची. तर इथे बघू शकतात एका साईडने छान असे बुडबुडे त्याला छान व्यवस्थित आलेले आहेत. तर ते काय काय करायचं आता, तर असे हलक्या हाताने येत ना पलटून घ्यायचे, जेणेकरून येत ना हल म्हणजे हळूच पलटली ना तर ती छान पलटली जाते. जोरात करायचे नाही, कारण ती डिस्टर्ब झाली ना ती तुटायची फुटायची शक्यता राहते. त्यामुळे येत ना व्यवस्थित हलक्या हाताने येत ना व्य पलटून घ्यायची. त्यानंतर येत ना ते गॅस येत ना मिडियमच राहून द्यायचं, जास्त फुल नको आहेत, कारण ती येत ना आधी सुरुवातीला कमीच मिडियम गॅसवर तळून घ्यायची, नंतर लास्टला गॅस आपण थोडी गॅसची फ्लेम वाढवू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता छान असे त्याला येत ना बबल्स आलेले मस्त, इतके एकसारख्या रंगावर तळून घ्यायची. कंटिन्यू त्याला येत ना अशी पलटी मारत राहायची, नाही तर एका साईडने खूप ती भाजल्या जाईल आणि एका साईडने कच्ची राहायला या व्हायला नको आहेत. त्यामुळे येत ना छान व्यवस्थित एकसारख्या येत ना अशा प्रमाणामध्ये येत ना व्यवस्थित येत ना ती हलवून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता त्यांना कलर पण इतका छान आला. आपण जेव्हा आहेत ना पीठ मळलं ना त्याच्यामध्ये एक चमचा आहेत ना पिठी साखर टाकलेली होती, त्यामुळे आहेत ना कलर खूप छान आलेले आहेत त्याला आणि एवढे छान दिसत आहेत ना आणि त्याचा शेप पण त्या म्हणजे याच्यामुळे खूप मस्त आला. तर आपली करंजी आहेत ना तर आता पूर्णपणे तळून झालेली आहेत. तर अशा प्रकारे सगळ्या आहेत ना मी करंज्या तळून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता त्यांचा कलर मस्त आलेला आहे आणि छान एकसारख्या रंगावर तळल्या गेलेले आहेत. तर आपल्या करंज्या इथे तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता टमटम फुगलेली मस्त आपली करंजी एकदम क्रिस्पी खुसखुशीत अशी करंजी तयार झालेली आहेत. तुम्ही बघू शकता सगळ्या करंज्या मी इथे या प्रकारे करून घेतलेल्या आहे. आणि हे बघा मी आता एक तळून दाखवलेली, तर ती फोडता क्षणी ना एवढी फुटली ना इतकी क्रिस्पीनेस झालेले आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.